करवीर पोलीस ठाण्याकडून आगामी गणेशोत्सव पार्श्वभूमीवर वडणगे फाटा येथे शांतता समन्वयक बैठक संपन्न. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी बारा ते चौदाच्या दरम्यान मुदतीत करवीर पोलीस ठाणे हद्दीत गुरुकृपा सांस्कृतिक भवन वडणगे फाटा येथे आगामी गणेशोत्सव निर्विघ्न, नियोजनबद्ध, सुव्यवस्थित, शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून गावातील सरपंच, पदाधिकारी, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, शांतता कमिटी, गणेश मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, साऊंड सिस्टीम, डिजिटल प्रिंटिंग चालक मालक तसेच पोलीस, महसूल, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, महावितरण अशा विभागांची शांतता समन्वयक बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत एक गाव एक गणपती, एक वॉर्ड एक गणपती साजरा करणाऱ्या गावातील मंडळांना वृक्षारोपण व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. पारंपरिक व पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा करण्याबाबत आवाहन करण्यात आले. उपस्थितांची मते जाणून घेण्यात आली. नॉईज लेव्हल मीटर ध्वनी तीव्रता मोजणी प्रात्यक्षिक करून त्याबाबतही माहिती देण्यात आली. गणेशोत्सव अनुषंगाने प्राप्त सर्व सूचना, यापूर्वी घडलेल्या घटनांची तसेच पर्यावरणपूरक गणपती साजरा करताना राबवण्यात येण्यासारख्या विधायक उपक्रमांची माहिती सविस्तरपणे देण्यात आली. सदरचा गणेशोत्सव प्रशासनाने दिलेल्या सूचना पाळून शांततेत व उत्साहात साजरा करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टीने दक्षता घेण्याबाबत सूचित केलं. चारशे ते चारशे पन्नास प्रास्ताविक श्री किशोर शिंदे, पोलीस निरीक्षक, करवीर पोलीस ठाणे. मुद्देनिहाय सूचना police head constable Avinash Pawar. निवेदक Pralhad Patil, police head constable Suhas Pawar. Noise level meter depot police उपनिरीक्षक श्री काळकुटे, पोलीस अंमलदार दिग्विजय पाटील, सुमित्र पवार. आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक श्री विनायक सपाटे.
तरी कुठलीही जबाबदारी असेल तर ते व्यवस्थित पार पाडतात.
उपस्थित आयोजन साहेब फौजदार Vikas Jadhav, police head constable Rahul Desai, Sanjay Kashid, Pradeep Yadav, Pramod Patil, Sarpanch Prayag Chikhli, Rohit Patil, Ambewadi Rajputwadi तसेच सचिन चौगुले वडणगे, संजय पाटील खुपिरे.
हा गाडा व्यस्त असल्यामुळे त्यांनी सांगितलं तुम्ही करू शकता, काही अडचण नाही आहे. म्हणून आम्ही आज हा कार्यक्रम एक महिना अगोदर आयोजित एवढ्यासाठीच केला होता. Avinash Pawar असतील.
INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.